तुमच्या शेतात जाणारा रस्ता दुसऱ्या शेतातून जातो आणि त्या शेतकऱ्याने रस्ता अडवला आहे. कधी असा प्रकार घडला आहे का? घडला असेल तर मग काळजी करू नका. तुमच्यासाठी कायद्यात स्पष्ट तरतूद आहे. तुम्ही थेट तहसीलदारांकडे अर्ज करू शकता. तहसीलदार तुमच्या अर्जाची तपासणी करून योग्य चौकशी करतील आणि रस्ता मोकळा करून देतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतात जाण्यासाठी कायदेशीर रस्ता मिळतो. आणि समजा जर तुमच्या शेतात सुरुवातीपासूनच रस्ता नसेल तर काय कराल? यासाठी पण तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज करू शकता. तहसीलदार जमिनीच्या सीमा, नकाशे आणि आजूबाजूच्या रस्त्यांची पाहणी करून तुमच्या शेतीसाठी योग्य मार्ग निश्चित करतात. म्हणजेच रस्ता अडवला गेला असो किंवा रस्ता अस्तित्वातच नसेल, दोन्ही वेळा तहसीलदारांकडे अर्ज करणं हा सर्वात योग्य आणि कायदेशीर उपाय आहे. शेतरस्ता म्हणजे शेतकऱ्यांची जीवनरेषा आहे. त्यावर तुमचं हक्काचं शेती करणं अवलंबून आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने आपले हक्क जाणून घ्या, कायद्याचा योग्य उपयोग करा.